चाळीसगाव येथील गझलकार शिवाजी साळुंखे यांची रचना मी दयाराम वाघ भडगाव गात आहे. रचना आहे क्षोभ क्षोभ. कायद्याचा धाक येथे, कायद्याचा धाक येथे, कोण सांगा वागतो, कोण सांगा वागतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. माय बहिणीची कुठे अब्रू सुरक्षित राहिली, माय बहिणीची कुठे अब्रू सुरक्षित राहिली. रोज बापाला मुलीचा, रोज बापाला मुलीचा शोध घ्यावा लागतो, शोध घ्यावा लागतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. पापकर्माची भीती नाही कुणाच्या अंतरी, पापकर्माची भीती नाही कुणाच्या अंतरी, पापकर्माची भीती नाही कुणाच्या अंतरी. वासनेच्या राक्षसांना, वासनेच्या राक्षसांना भोग प्यारा वाटतो, भोग प्यारा वाटतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. निर्भयाचा अंत ठरते दैनिकाची बातमी, निर्भयाचा अंत ठरते दैनिकाची बातमी, निर्भयाचा अंत ठरते दैनिकाची बातमी. वैद्यकीय व्यवसाय पावन, वैद्यकीय व्यवसाय पावन, लोचनांना डाचतो, लोचनांना डाचतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. मायरूपी नार परकी जाणतो पंडितही, मायरूपी नार परकी जाणतो पंडितही, मायरूपी नार परकी जाणतो पंडितही. एकटी गाठून कैसा, एकटी गाठून कैसा, तोच कावा साधतो, तोच कावा साधतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका सांगतो, तोच डाका टाकतो.
मायरूपी नार परकी जाणतो पंडितही, मायरूपी नार परकी जाणतो पंडितही. एकटी गाठून कैसा तोच कावा साधतो, साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. संशयापोटी वृथा करते कलंकित बायको, संशयापोटी वृथा करतो कलंकित बायको. संशयापोटी वृथा करतो कलंकित बायको. मग हरामी नरगळ्याचा, मग हरामी नरगळ्याचा घोट घ्यावा धावतो, अव घोट घ्याया धावतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो, साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. चालला हा देश कोठे नासली का संस्कृती, चालला हा देश कोठे नासली का संस्कृती. चालला हा देश कोठे नासली का संस्कृती, नासली का संस्कृती. चालला हा देश कोठे नासली का संस्कृती. बघ किरण नारी मनाचा, बघ किरण नारी मनाचा क्षोभ काया जाळतो, क्षोभ काया जाळतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो, साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो. कायद्याचा धाक येथे, कायद्याचा धाक येथे कोण सांगा वागतो. साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो, साव म्हणती लोक ज्याला तोच डाका टाकतो, तोच डाका टाकतो, तोच डाका टाकतो. धन्यवाद.